नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज कोणतीही रेसिपी वगैरे नाही आहे, पण मस्त अशा तीन प्रकारच्या वड्या आणल्या होत्या, तर म्हटलं तुम्हालाही दाखवूया आणि कसं वाटतं तुम्हाला नक्कीच सांगूया. या बघा, इथे तीन प्रकारच्या वड्या आहे. त्यातली ही आहे चिंचवडी, खूप टेस्टी लागते, खूप पाचक आहे आणि खरंच खायला खूप भारी वाटते. जास्तही आंबटपणा नाही, पण चिंचेचा तेवढाच तो म्हणजे फ्लेवर आहे, खूप छान फ्लेवर येतो. आणि अशा पद्धतीमध्ये हे चिंचेचं वडी आहे, छोट्या छोट्या क्यूब्समध्ये स्टा म्हणजे आपल्या चौकोनीमध्ये कट करून घेतलेले आहेत. मस्त अशा गावावरून येताना भावाने आणल्या होत्या माझ्या, म्हटलं तुम्हालाही दाखवूया. त्याच्यानंतर गावाला अशा मस्त अशा स्टेशनला वगैरे ते स्टॉल वगैरे असतात ना दुकानात, त्यांच्याकडे ह्या अशा पद्धतीच्या भेटतात. आणि ही सेकंडवाली आहे ती आहे आंबावडी, हापूस आंबावडी. हापूसचा पुरेपूर फ्लेवर याच्यामध्ये उतरतो आणि खरंच खूप छान लागतो, लहान मुलांना तर नक्की आवडेल आणि खरंच हापूस आंबा खातोय असं वाटतो. आणि ही तिसऱ्या प्रकारची आहे ती म्हणजे आहे कोकमवडी. त्याच्यामध्ये अशाच एकाच म्हणजे थोडंसं मोठं चौकोनामध्ये त्याच्या असे दोन प्रकारच्या त्याच्यामध्ये असतात, दोन साईजमध्ये कट केलेल्या, सेम साईज पण दोन पॅकेटमध्ये भरलेल्या असतात. थोडंसं त्याच्याही मस्त असं टेस्ट आहे. कोकम खातो वगैरे, कोकम आगळ असतं ना, तसंच कोकम ह्याचं खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि पाचनासाठी तर वगैरे आहेच चांगले. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने खाऊ शकता आणि खूप छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.